नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पेरू बागायतदार Kiran Shewale आणि आज तुम्ही बघू शकता की आपल्या आज फॉर्म बांधायचं काम चाललं आहे. कारण की आपली स्वतःची साधारण एक पंधरा एकर बाग आहे आणि आपण सगळ्या बागा साधारण तीन तीन एकरच्या बागा आपण बागा धरत असतो. कारण की काय होतं, मार्केटची परिस्थिती अशी आहे की वर्षभर पेरूची मागणी असल्यामुळे आपला पेरू वर्षभर आलं पाहिजे. काय काय शेतकरी करतात असं की वन टाईम सगळ्या दोन एकर, चार एकर, पाच एकर बाग करतात पकडतात. ज्या शेतकऱ्याकडं खूप मोठी बाग आहे अशा शेतकऱ्यांनी एखाट्या बाग न पकडता स्टेप बाय स्टेप दीड दीड एकर म्हणा, दोन दोन ब एकर म्हणा, आपल्या साधारण दोन दोन महिन्याच्या अंतराने पकडत राहायचं. अशा केल्याने आपलं काय होईल, रेट आपल्याला कंटिन्यू भेटतील. आज पर रेटची परिस्थिती खूप थोडीशी थोडंसं अख्ख्या भारतात पाऊस असल्यामुळे सध्या रेट सध्या पेरूला थोडीशी कमी आहेत. साधारण तरी मागल्या दोन दिवसापासून बावीस पंचवीस रुपये रेट परत चालू झाला आहे. जसा जसा पहिला पहिला पेरूची जी आवक कमी होईल तसं तसं पेरूचा रेट शंभर टक्के वाढणार आहे. कारण की गेल्या वर्षी जुलै जून जुलै हे तीन महिने गेल्या वर्षी सत्तर ते ऐंशी रुपये रेट होता. त्या कारणामुळे महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांनी सगळ्या शेतकऱ्यांनी जानेवारी फेब्रुवारीमध्ये छाटणी केली आणि छाटणी केल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचा माल त्या टायमाला संघच आला. त्यामुळे आणि प्लस सगळ्या शेतकऱ्यांचा माल संघच आला. दुसरी गोष्ट म्हणजे अख्ख्या भारतामध्ये पाऊस चालू झाला आहे. त्या पावसामुळे आणि सगळ्या शेतकरी आवक जास्त झाल्यामुळे थोडीशी रेटमध्ये कमी झालते आणि रेट कमी झालते हे ठराविक एक पंधरा दिवस वीस दिवस रेट कमी होतात. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. आपल्याला वर्षभर पेरूस पेरू मार्केटमध्ये असणं गरजेचं आहे. त्या हिशोबाने सगळ्या शेतकरी एक कट्यात न धरता सगळ्या शेतकऱ्यांना आपले दोन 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 तीन तीन एकर प्लॉट जे आहेत ते टप्प्याटप्प्यात धरा. आज साधारण माझा पंधरा एकर प्लॉट आहे, मी चार टप्प्यात त्याला पूर्ण बाग पकडला आहे. काय आता माझं हार्वेस्टिंग चालू आहे, काय आता माझं फॉर्म घालायचं चाललं आहे, तुम्ही शकता बघू शकता आता फॉर्म घालायचं माझं काम चालू आहे. कारण की फळाची क्वालिटी शायनिंग खूप आहे आणि सध्या आपलं फॉर्म घालायचं चाललं की साधारण आता आपला हा माल हा दीड महिन्यात येईल आणि दीड महिन्याच्या कर जे सध्या जे आवक आहे हे सगळ्या सगळे संपणार आहे. आपल्याला आतून बघू शकता मागल्या मागल्या साधारण पाच सहा महिने बघा साधारण पन्नास चाळीस पन्नास चाळीस रेट होता. का तितके टाईम वर्षभर पेरू मार्केटमध्ये येणं गरजेचं आहे. एखाद्या पेरू मार्केटमध्ये आल्यानंतर रेट कमी होतात. त्यामुळे आपले प्लॉट जे आहेत एखाद्या प्लॉट न धरता स्टेप बाय स्टेप प्लॉट धरा की साधारणतः जे आपल्याला रेट पडणार नाहीत. आज बघू शकता की मी चार टप्प्यात माझे पेरू पकड रेट पकडला आहे. साधारण एखादा पेरूचा प्लॉटचा जर रेट कमी आला तरी आपल्या दुसऱ्या लॉटमध्ये आपल्याला त्याची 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 भरपाई निघाली पाहिजे. आज तुम्ही बघू शकता की माझी ही साधारण साधारण माझे आज हे दोन वर्षाची बाग आहे. शंभर सव्वाशे एका फळ एका झाडाला फळ बसलं आहे, साधारण फॉर्म बसला आहे. तुम्ही बघू शकता साधारण कमीत कमी दहा लाख हा पूर्ण एक पाच एकराच्या प्लॉटमध्ये माझा फॉर्म बसेल साधारण. आणि हे माझा प्लॉट आणि साधारण एक एक दीड महिन्यानंतर मार्केट येईल. मार्केटमध्ये ज्या टायमाला पेरू नाही त्या अशा टायमाला माझा पेरू मार्केटमध्ये येईल आणि त्या टायमाला आपले चांगले पैसे होतील. माझे दुसरे प्लॉट आहेत, काय छाटणी केलेत, काय आता हार्वेस्टिंग चाललं आहे, काय आता काय आता धरलेत, काय आता कळीमध्ये आहेत. मी अशा टप्प्याटप्प्यामध्ये सगळे प्लॉट पकडतो, त्यामुळे रेट दरवर्षी पेरूमध्ये चांगले होतात. आणि तसंच महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना कर्ज करणं गरजेचं आहे. आपापले प्लॉट एक साधारण मोठे प्लॉट असतील त्यांनी वन टाईम न पकडता स्टेज बाय स्टेज पूर्ण प्लॉट पकडणं गरजेचं आहे. त्यामुळे मार्केटमध्ये आवक कमी येईल आणि सगळ्या शेतकऱ्याला त्याचे जास्त पैसे होतील. पेरूमध्ये रेट सध्या मार्केट आहे, रेट कमी जास्त होतात. ज्या टायमाला ऐंशी रुपये होतं, कधीमध्ये ते वीस रुपये किलो बी येतात. सातत्य ठेवणं गरजेचं आहे, टप्प्याटप्प्यात प्लॉट पकडणं गरजेचं आहे, घाबरून न जाणं गरजेचं आहे. कधी कसं असतं, मार्केट आहे, मार्केटमध्ये मार्केटची परिस्थिती हे एखाद्या मार्केट पडत नाही आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे मार्केट पडतं. आज तुम्ही बघू शकता की पंधरा ते वीस दिवस झाले कंटिन्यू अख्ख्या भारतात पाऊस चालला आहे आणि पाऊस असल्यानंतर थोडंसं पेरूचा उठाव कमी होतो, प्लस आवक आवक जास्त, त्यामुळे रेट सध्या पडलेले आहेत. त्यामुळे घाबरून न जाता आपलं प्रो पेरूच्या बागेचं पूर्ण नियोजन करणं गरजेचं आहे, पूर्ण प्लॅनिंग व्यवस्थित करणं गरजेचं आहे आणि पूर्ण बाग धरणं गरजेचं आहे. कारण की पारंपरिक पिकापेक्षा पेरू पीक हे कधीही फायद्याचं आहे आणि कधीही चांगलं आहे. कारण की पारंपरिक पिकामध्ये वीस हजार पंचवीस हजार रुपये आपल्याला एकरी बळच राहतात आणि ह्या पेरूमध्ये चांगले पैसे होतात. मी म्हणतो कमीत कमी रेट कमी असले दोन लाख रुपये झाले, अडीच लाख रुपये झाले, खूप झाले पैसे. तुम्ही बघू शकता की आत्ता आपलं फॉर्म घालायचं काम चालू आहे. साधारण बघू शकता एका झाडाला साधारण सत्तर ऐंशी फॉर्म आहे. फळांची क्वालिटी बघा, बघू शकता फॉर्म चालला आहे बांधायचं. आणि पेरू ज्या कुठल्या टायमाला बांधायचा, कारण की साधारण लिंबू आकाराच्या साईजचं झाल्यानंतर बांधायचा, कारण की ड्रॉपिंग होत नाही आहे. तुम्ही बघू शकता फळाची क्वालिटी छान आहे. आणि आत्ता आपण साधारण त्याला आता ह्या स्टेजला मिलीबगला जपणं गरजेचं आहे. सगळ्या गोष्टी प्रॉपर करून सध्या आता फॉर्म बांधायचं आपलं काम चालू आहे.
एका झाडाला साधारण शंभर सव्वाशे फॉर्म भरत आहेत. साधारण आपला हा साडेचार हजाराचा प्लॉट आहे, साडेचार हजार झाड आहेत आणि साधारण कमीत कमी कमीत कमी जितका जास्तीत जास्त फॉर्म बसेल तितकं जास्त त्याचं उत्पन्न होईल. बघू शकता प्रत्येक फळाची क्वालिटी, शायनिंग, पूर्ण थिनिंग बिनिंग सगळ्या गोष्टी करून आपण प्रॉपर आता त्याचं नियोजन चाललं आहे आणि सगळ्यात लेट चाललं आहे, कारण मार्केटचा अभ्यास करणं गरजेचं आहे. वन टाईम प्लॉट न धरणं गरजेचं आहे, स्टेप बाय स्टेप प्लॉट धरणं गरजेचं आहे. त्या हिशोबाने आपण सध्या स्टेप बाय स्टेप प्लॉट आपण सध्या पकडत असल्यामुळे ते आपल्याला रेटमध्ये आपल्याला त्याचे चांगले पैसे होतात. आणि ह्या हिशोबाने आज आपण प्लॉटचा तो फॉर्म बसायचं काम चालू आहे. आणि मार्केटची परिस्थिती कधी मार्केट जास्त असतं कधी कमी असतं, त्यामुळं घाबरून न जाता आपलं स्टेप बाय स्टेप प्लॉट पकडणं गरजेचं आहे. वन टाईम प्लॉट न धरल्यामुळे आपल्याला त्याचे जास्त पैसे होतात. एखाद्या प्लॉटला रेट कमी भेटला, एखाद्याला जास्त भेटला तरी आपली त्याची सरासरी पडती. आणि ज्या कोणाला अनेक शेतकऱ्याला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जय हिंद, जय किसान.